निबा गावातील नाली बांधकाम निकृष्ट दर्जाचं. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम निबा गावातील नाली बांधकाम करण्यासाठी जी रेती वापरण्यात आली आहे, ती रेती माती माती मिश्रित केली आहे. तसेच बारीक व दूर सळाखी असलेली जाळीमध्ये सिमेंट भरलं जात आहे. नाममात्र सळाखीचा वापर केला. ही नाली टिकेल की नाही हा प्रश्न आता येथील नागरिकांना पडला. नालीचं बांधकाम केल्यापासून त्याला पाणी दिलेलं नाही. या उलट नालीचं पाणी अडवून त्यामध्ये डासांचं प्रमाण वाढत असून ग्रामपंचायत निंबा हे नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे. पाणी अडवल्यामुळे डासांचं प्रमाण वाढ झाली असून या डासांमुळे अनेक प्रकारचे रोग पसरत आहेत, जसे की मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया, झिका, पिवळा ताप आणि लिम्फॅटिक फिलेरियासिस असे अनेक आजार होऊ शकतात. याची खबरदारी कोण घेणार? तरी निली बांधकाम होत असलेल्या रेती मिश्रित याकडं बाळापूर येथील अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन नालीचं बांधकाम उत्कृष्ट दर्जाचं करावं, असे येथील नागरिकांचं म्हणणं आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष मोरे, बाळापूर, अकोला.